आज आपण tiffin recipe पाहणार आहोत. तर त्यासाठी आज आपण इथं फरसबीची भाजी करणार आहोत. तर अगदी 10 मिनिटांमध्ये ही फरसबीची भाजी तयार होते. तर चला लगेच सुरुवात करूया या रेसिपीला. तर इथं कढई घेतलेली आहे, त्यात साधारण 1 ते 1.5 चमचा आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं तेल गरम झालं की त्यात 1 ते 1.5 चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली फुलली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे वापरणार आहे. जिरेही चांगलं फुलून द्यायचं आहे आणि त्यातच लगेच कढीपत्ता आणि हळद टाकून घेऊया. आणि जी फरसबी एकदम बारीक अशी आपण चिरून घेतलेली आहे ना, ती फरसबी आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. साधारण पावशेर फरसबी इथं मी घेतलेली आहे. आणि ना 1 चमचा आपण इथं ना आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूणचा जो कच्चापणा आहे तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यावर त्यातच 1 चमचा धना पावडर, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट आणि 1 ते 1.5 चमचा आपलं जे घरगुती तिखट आहे ते टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर स्वादानुसार मीठ आपण इथं वापरलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी आपण असंच मिक्स करून घेऊया. हे एकदम झटकीपट ही फरसबीची भाजी तयार होते. सकाळी घाईच्या वेळेमध्ये टिफिनसाठी काय करायचं असेल तर अगदी पटकन ही भाजी तयार होते. अर्धा ग्लास इथं पाणी टाकलेलं आहे आपण ही भाजी शिजण्यासाठी. अगदी कमी पाणी लागतं ही भाजी शिजायला, जास्त वेळही लागत नाही. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया चांगलं आणि आपण झाकण ठेवून 10 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बारीक गॅसवरच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. अगदी पटकन अशी तयार होते. 10 मिनिटं झालेली आहेत, चेक करूया एकदा आपण. तर मस्त अशी आपली तर फरसबीची भाजी शिजलेली आहे, पाणी त्यातलं आटलेलं आहे. तुम्हाला थोडीशी दाखवते मी इथे शिजली का नाही आपली भाजी. अगदी पटकन अशी ही भाजी शिजून निघते इथे आपली. आधी कुकरमध्ये वापरून वगैरे घ्यायची गरज पडत नाही. त्यातच आता 2 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे भाजी मस्त अशी मिळून येते आणि खायलाही टेस्टी लागते. तर कूट आता आपण मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये आणि 5 मिनटं पुन्हा झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया ह्याच्यावर. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. तर मस्त अशी फरसबीची भाजी आपली इथं तयार झालेली आहे. अगदी 10 मिनिटामध्ये झटकीपट आपली ही भाजी तयार होती. मुलं तशीच मोठी माणसंही आवडीने खातील अशी मस्त फरसबीची भाजी तयार होती. सर्व करून दाखवते तुम्हाला. तर घाईच्या वेळेमध्ये सकाळी काय करायचं किंवा इव्हिनिंगला सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने अगदी पटकन तयार होणारी फरसबीची भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. ह्याच्या आधीही आपल्या चॅनलवर मी बऱ्याचशा टिफिनच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा जाऊन तुम्ही नक्कीच चेकआउट करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ना रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही त्या जाऊन नक्कीच बघा. आणि आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. एकदम साध्या सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवर असतात, तर तुम्ही नक्की नक्की बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर साईडचं बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.